कवठेमहांकाळचा कारखाना, नानासाहेब सगरे, विजयराव सगरे, दुष्काळामध्ये नंदनवन करायचं म्हणून त्यांनी तो कारखाना चालवला, उभा केला. राजाराम बापू नगरमध्ये असणारा तो कारखाना, मी त्याचा साक्षीदार आहे. ज्या दिवशी सर्वोदयचा निर्णय झाला मंत्री कमिटीमध्ये, त्याच दिवशी जत कारखान्याचाही त्यामध्ये निर्णय झाला. जत कारखाना चालवायला घेतला, सगळ्या टोळ्या कवठेमहांकाळच्या हद्दीमध्ये टाकल्या. सांगलीच्या रेस्ट हाऊस वरती वॉकर घेऊन विजयराव आले. विजयराव म्हणजे राजाराम बापूंच्या सहकार्यांचे मधले सगळ्यात प्रमुख घर ते सगरे घर. लिंगायत समाजाचं होतं, खरं बहुजन समाजाचं नेतृत्व करत होतं. आणि वॉकर घेऊन विजयराव तिथं आले. जयंत पाटलांना म्हणाले, साहेब मी दोनशे किलोमीटरवरून ऊस आणून हा कारखाना जगवलाय, तुम्ही जर का टोळ्या टाकल्या तर माझा कारखाना बंद पडेल. जयंत पाटील एक शब्दही बोलायला तयार नाही, खाली मान घालून मोबाईल मध्ये खेळत होते. परत विजयराव म्हणले, साहेब माझा कारखाना राजाराम बापू नगरमध्ये आहे आणि त्याच्यावरती हा आघात व्हायला लागलाय. हा जयंत पाटील वर बघितले आणि एकच वाक्य बोलले, विजयराव ही स्पर्धा आहे, ही धंद्यातली स्पर्धा आहे. हे दोन वाक्य बोलले आणि परत मोबाईल मध्ये खेळायला लागले. त्या वॉकर घेऊन उभारलेल्या विजयरावांना घळाघळा डोळ्यातनं पाणी वाहताना मी बघणारा साक्षीदार आहे. म्हणजे उपकाराची तुम्ही अशी परतफेड करता. गोपीशेठ.